तर मंडळी तुम्ही बघताय आता इथे ही नानकटाई अतिशय उत्कृष्ट आपली नानकटाई बनलेली आहे आणि बेकरीमध्ये जशी बनते तर त्यापेक्षाही छान आपली नानकटाई इथे घरी आणि कमी साहित्यामध्ये आपण जे नेहमी रोज वापरतो जे साहित्य तर त्या घरच्या साहित्यामध्येच मी ही नानकटाई बनवलेली आहे. आणि बघा किती सॉफ्ट आहे ही नानकटाई. तर मी तुम्हाला मी तोडून दाखवली इथे. तर म्हाताऱ्या लोकांना सुद्धा हे खूप छान आवडेल अशी नानकटाई आहे. तर बघा आता अप्पे पात्रामध्ये मी ही नानकटाई बनवलेली आहे. तर अतिशय सुटसुटीत आणि अतिशय छान, अजिबात करपलेली नाही आणि खायला पण मऊ अशी ही आपली नानकटाई या अप्पे पात्रामध्ये बनलेली आहे. तर चला मग बघूया आपण घरच्या साहित्यामध्ये ही नानकटाई मी कशी बनवलेली आहे ती. तर मंडळी मी आहे मीना, Mina Bake या चॅनलवर तुमचं खूप खूप मनापासून स्वागत. तर आता इथे घेतलेलं आहे मी अर्धा कप साजूक तूप. तर तुम्ही कोणतंही साजूक तूप इथे घेऊ शकतात. आणि तुमच्याकडे जर हे मेजरमेंटचे कप नसतील तर आपण घरामध्ये जी रेग्युलर वाटी वापरतो तर त्या वाटीने सुद्धा तुम्ही हे मेजरमेंट इथे घेऊ शकतात. तर आता हे अर्धा कप मी इथे तूप घेतलेलं आहे आणि हे तूप आपलं मेल्ट झालेलं नको, तर आपल्याला असं घट्ट तूप इथे पाहिजे आहे. आणि आता यात टाकायचं आहे आपल्याला एक कप पिठी साखर. तर बघा आता मी साखरेपासून नानकटाई बनवलेली आहे. तर गुळापासून नानकटाई कशी बनवलेली आहे तर त्याची सुद्धा व्हिडिओ मी माझ्या चॅनलवर अपलोड केलेली आहे. तर त्याची लिंक मी तुम्हाला डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये देईल. तर आता हे साखर आणि तूप तर आपल्याला असं चांगलं हे मिक्स करायचं आहे, म्हणजे याला असं क्रीमी टेक्स्चर येईल तोपर्यंत आपल्याला हे असं फेटून घ्यायचं आहे. तुमच्याकडे जर बीटर असेल तर तुम्ही बीटरने सुद्धा फेटू शकतात. पण आता माझ्याकडे हे व्हिस्क आहे तर ह्या व्हिस्कने मी हे हातानेच फेटून घेणार आहे. तर बघा आता हे असं फेटायचं आहे आपल्याला आणि हे कमीत कमी तीन ते चार मिनिट तरी आपल्याला हे फेटावं लागतं, त्याशिवाय आपली ही नानकटाई जी आहे तर ती अशी स्मूथ होत नाही. तर बघा आता असं टेक्स्चर आपल्या ह्या बॅटरला यायला पाहिजे. आणि तुमच्याकडे जर असं घट्ट झालेलं तूप नसेल तर ते पातळ तूप जे आहे तर ते फ्रीजरमध्ये काही वेळ ठेवा, म्हणजे ते घट्ट होईल आणि त्या तुपाचाच तुम्ही इथे वापर करा. आता इथे घेतलेला आहे मी एक कप मैदा, एक cup plus one fourth cup असं मी इथे हे मेजरमेंट घेतलेलं आहे. तर आता आज आपण मैद्यापासून नानकटाई कशी बनवायची ते बघणार आहोत. आणि गव्हापासून नानकटाई मी बनवलेली आहे तर ती व्हिडिओ मी डिस्क्रिप्शन बॉक्समध्ये नक्की देईल. आणि आता इथे घेतलेलं आहे one fourth cup custard powder. तुमच्याकडे जर कस्टर्ड पावडर नसेल तर तुम्ही स्किप करू शकतात. आणि परत वन फोर्थ कप मी चणा डाळीचं पीठ घेतलेलं आहे आणि दोन टेबलस्पून रवा घेतलेला आहे, बारीक रवा, जाड रवा नका वापरू, बारीक रवा घेतलेला आहे. आणि हाफ टीस्पून बेकिंग पावडर आणि हाफ टीस्पून बेकिंग सोडा. तर हे सर्व आपल्याला आता ह्या गाळणीतनं चाळून घ्यायचं आहे. म्हणजे इथे काही जाड वगैरे असेल आपल्या रव्यामध्ये, काही घाण असेल, पिठामध्ये काही डाळीचे तुकडे असतील तर ते पूर्ण क्लीन होऊन जाईल, म्हणजे आपली ही जी नानकटाई ती छान तयार होईल. तर हे नेहमी गाळूनच घ्यायचं, हे केव्हाही ड्राय इन्ग्रेडियंट्स जे आहे तर ते गाळूनच घ्यायचे. आणि इथे घेतलं आहे ते वन फोर्थ टीस्पून वेलची पावडर.
तर बघा, वेलची पावडरनं आपल्या ह्या नानकटाईला खूप छान टेस्ट येते, म्हणून इथे वेलची पावडर ही आवर्जून आपण वापरायची. तर आता हे सर्व मिक्स करायचं आहे आपल्याला. तर बघा, आता इथे काही दूध पाणी वगैरे काहीच टाकायचं नाही आहे, कारण आपण खाली तूप आणि साखरेचं ते मिक्सचर केलेलं आहे, तर त्याने आपल्याला इथे हा गोळा तयार करायचा आहे. आणि तुम्ही जर दूध आणि पाणी वगैरे जर टाकलं तर तुमची नानकटाई ही अशी मऊ होणार नाही, ती कडक होईल. तर बघा, आता इथे असा आपला गोळा व्हायला पाहिजे. हा गोळा जर तयार झाला म्हणजे आपली ही नानकटाई खूप छान तयार होणार आहे. तर बघा, आता हा गोळा झाल्यानंतर आपल्याला याला दहा मिनिटं फ्रीजमध्ये ठेवायचं आहे. तर फ्रीजमध्ये का ठेवायचं आहे, कारण आपण जेव्हा नानकटाई बनवतो तर आपल्या नानकटाईला छान असे क्रॅक पडतात. आणि बघा, आता हा माझा गोळासुद्धा असा कडकच होता, पण आपण कोणतीही वस्तू फ्रीजमधनं जेव्हा बाहेर काढतो तर त्याला थोडं ओलावा तयार होतो. आता मी हे जेव्हा गोळा बाहेर काढला फ्रीजमधनं तर तो सुद्धा असा ओलसर झाला आणि माझा नंतर गोळा खूप छान तयार झाला. म्हणून तुम्ही यात तूप टाकायची घाई अजिबात करू नका. हे जे मेजरमेंट मी दिलेलं आहे याचप्रमाणे तुम्ही ही नानकटाई घरी बनवा. तर बघा, आता हा गोळा किती स्मूथ झालेला आहे आणि असा गोल छान होतो आहे तो हातावरती. मी यात काही दूध, पाणी किंवा तूप पण ॲड केलेलं नाही आणि अतिशय पेढ्यासारखा आपला हा गोळा इथे तयार झालेला आहे. आणि आता आपल्याला ही नानकटाई अप्पे पात्रामध्ये बनवायची आहे आणि हे नॉनस्टिकचं अप्पे पात्र असल्यामुळे याला खाली आपल्याला काही बटर किंवा तूप वगैरे लावायची काहीच गरज नाही. आणि असे छोटे छोटे गोळे आपल्याला इथे करून घ्यायचे आहे पूर्ण. तर बघा, आता इथे मी हे गोळे तयार केलेले आहे आणि आता वरून गार्निशिंगसाठी मी थोडे बदामाचे काप करून घेतले होते घरीच, तर ते काप आपण इथे ठेवणार आहोत गार्निशिंगसाठी. तर पूर्ण गोळ्यावरती आपल्याला ते काप ठेवायचे आहे इथे. तर बघा, आता आपल्याला डायरेक्ट गॅसवरती हे ना अप्पे पात्र जे आहे ते ठेवायचं नाही आहे. तर खाली मी आधी तवा दहा मिनिटासाठी प्रीहीट करून घेतला होता आणि मग त्यावरती आपल्याला हे अप्पे पात्र ठेवून फक्त चार ते पाच मिनिट आपल्याला इथे हे नानकटाई बेक करायची आहे. तर बघा, किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या नानकटाईचा. फक्त चार मिनिट मला इथे बेक करायला लागलेली आहे. आणि आपल्याला असं वाटतं की ही नानकटाई कच्ची आहे की काय, आपण अजून ठेवू, तर तसं करू नका. ती जेव्हा गार होते तर तेव्हा ती कडक होते आणि ते कडक झाल्यानंतर मग ती छान अशी मऊ लागते. तर आता ही नानकटाई मी काढून घेतलेली आहे. पहा किती छान आपली ही नानकटाई इथे बेक झालेली आहे. आणि आता पुन्हा एक गोळा शिल्लक होता तर तो परत मी इथे बेक करायला ठेवलेला आहे. तर अशा प्रकारे आपण ही नानकटाई इथे बेक करणार आहोत. तर मला ही एवढी नानकटाई बनवायला फक्त सात ते आठ मिनिट लागलेले आहे आणि दुसऱ्या वेळी जर आपण करतो तर त्यापेक्षा कमी वेळ लागतो. म्हणून तुम्ही वेळेचं नेहमी भान ठेवा आणि हे नानकटाई करताना जास्त वेळ गॅसवरती ठेवू नका, नाहीतर ती कडक होईल. तर बघा, आता दुसऱ्या वेळेस मी जेव्हा ठेवली नानकटाई ती पण आपली छान अशी बेक झालेली आहे. तर पहा किती सुंदर कलर आलेला आहे आपल्या नानकटाईला.
तर मंडळी बघा, आता आपली ही एक किलो नानकटाई इथे तयार झालेली आहे कमीत कमी साहित्यामध्ये. तर तुम्हाला माझे व्हिडिओ कशी वाटली मला कमेंटमध्ये नक्की सांगा आणि चॅनलवर नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करायला विसरू नका.